नमस्कार, मी सुजाता सावंत, बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी बालभारती इयत्ता तिसरीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी प्रकाशित झालं. कविता आहे जिकडेतिकडे पाणिच पाणी आणि ह्या कवितेचे कवी आहेत शंकर वैद्य आणि हीच कविता एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये मला पण होती.
जिकडेतिकडे पाणिच पाणी खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी लवलवणारे तुरे. नवी लखाकी झाडावरती सुखात पाने फुले नाहती, पाऊस वारा झेलीत जाती भिरभिरती पाखरे. जिकडेतिकडे पाणिच पाणी खळखळणारे झरे. हासत भिजती निळसर डोंगर उड्या त्यातुनी घेती निर्झर, कडेकपारी रानोरानी नाद नाचरा भरे. जिकडेतिकडे पाणिच पाणी खळखळणारे झरे. मध्येच घेता वारा उसळी जरी ढगांची तुटे साखळी, हिरव्या रानी ऊन बागडे हरिणापरी गोजिरे. जिकडेतिकडे पाणिच पाणी खळखळणारे झरे.